नमस्कारः, Educraft Classes YouTube चॅनले सर्वेभ्यः अत्यन्तं स्वागतमस्तु. इह अद्य वयं संस्कृत भाषायां लङ् लकार अधिगच्छामः. म्हणजे आज आपण संस्कृत भाषेतील पाच काळापैकी दुसरा काळ तो म्हणजे लङ् लकार भूतकाळ पाहणार आहोत. भूतकाळमध्ये धातू संरचना कशा पद्धतीने करायची ते आज आपण इथे पाहणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रथम पुरुष आणि मध्यम पुरुष इथे पाहिलेले आहे. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये उत्तम पुरुष आपण इथे पाहूयात आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला यातल्या जे काही धातू संरचना कशा पद्धतीने आहे ती उदाहरणा उदाहरणासह तुम्हाला इथे समजणार आहे. तर हा व्हिडिओ आपण सुरू करूया. पहिल्यांदा आहे पुरुष एक वचन, द्विवचन आणि बहुवचन. त्यानंतर आहे पुरुष मध्ये आपण उत्तम पुरुष पाहणार आहोत. उत्तम पुरुष, उत्तम पुरुष, त्यामध्ये एक वचन आहे अ डॅश म, हलंत म आहे. तसेच उत्तम पुरुष द्विवचन मध्ये आहे अ डॅश आ व, अजंत व आहे. हलंत आणि अजंत यातील फरक पहा, मी अंडरलाईन केलेली आहे. उत्तम पुरुष बहुवचन मध्ये आहे अ आम, अजंत म आहे. आता आपण हे आपण उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. इथे आहे उत्तम पुरुष एक वचन मध्ये आपण पहिलं उदाहरण घेऊया. धाव, धातू धाव, धाव म्हणजे धावणे किंवा पळणे. तर आता इथे अहम अधावम, हलंत म आहे. अहम अधावम म्हणजे मी पळालो किंवा आम्ही पळालो. पुढे उत्तम पुरुष द्विवचन मध्ये आहे आवाम अधावाव, अजंत व आहे. इथे अजंत व आहे, त्यामुळे आवाम अधावाव म्हणजे आवाम म्हणजे दोघे जण आहेत, द्विवचन आहे म्हणजे आम्ही दोघे पळालो, त्याचा आवाम अधावाव. तसेच पुढे आहे उत्तम पुरुष बहुवचन मध्ये वयम असं किंवा ह्या पद्धतीने सुद्धा आपण संस्कृत मध्ये लिहितो. पुढे वयम अधावाम, अजंत म आहे. वयम म्हणजे आम्ही सर्वजण, म्हणजे दोन पेक्षा जास्त जण असेल तर वयम अधावाम, अजंत म म्हणजे आम्ही पळालो, सर्वजण, आम्ही सर्वजण पळालो. तर आता आपण हे एक उदाहरण पाहिलं. आता दुसरा धातू घेऊया आपण, हश किंवा पश्य म्हणजे टू सी, पाहणे. काय आहे? टू सी, पाहणे. पुढे घेऊया अहम अहशम, अहशम एवं किंवा अहम अपश्यम म्हणजे मी पाहिले, घड क्रिया घडलेली आहे म्हणजे अहम अपश्यम किंवा एवं अहम अहशम. तशाच पद्धतीने उत्तम पुरुष द्विवचन मध्ये आहे आवाम अहशाव, आवाम अहशाव एवं आवाम अपश्याव. मी दोन्ही पण धातू म्हणजे दोन्ही सुद्धा इथे शब्द घेतलेले आहेत. का घेतलेले आहेत? कारण हश हे पण तुम्हाला माहिती पाहिजे आणि पश्य ते पण माहिती पाहिजे. जास्तीत जास्त पश्य म्हणून इथे संस्कृतमध्ये वापर केला जातो, परंतु इथे हश आपल्याला माहित नसतं, त्याच्यामुळे आपल्याला टू सी किंवा पाहणे हे त्याचं धातुरूप ह्याचा अर्थ आहे आपल्याला समजत नाही, म्हणून मी इथे दोन्ही पण शब्द दिलेले आहेत. तसेच आवाम अहशाव एवं आवाम अपश्याव म्हणजे आम्ही दोघांनी पाहिले, आम्ही दोघेच जण आहे, एक आणि दोन, द्विवचन. तसेच पुढे आहे उत्तम पुरुष बहुवचन वयम वयम अहशाम. अजंत आणि हलंत लक्ष देऊन व्हिडिओ पहा. वयम अहशाम एवं एवं वयम अपश्याम, अपश्याम अजंत आहे. तसेच वयम अपश्याम किंवा वयम अहशाव, सॉरी अहशाम आणि वयम अपश्याम म्हणजे आम्ही सर्वांनी पाहिले होते किंवा आम्ही सर्वांनी पाहिले. इथे भूतकाळ घडलेला आहे, लल लंग लकार घडलेला आहे, म्हणून आपण इथे हे उदाहरण घेतले आहेत. तसेच भरपूर धातू किंवा क्रिया, धातुरूपे किंवा क्रिया इथे आपण संस्कृतमध्ये घेऊ शकतो. तर या पद्धतीने आपण लंग लकार प्रथम पुरुष, मध्यम पुरुष आणि उत्तम पुरुष हे तीन पुरुष पाहिलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला इथे कोणतीही अडचण येणार नाही.
जेव्हा आपण भूतकाळातील रूपे पा-, भूतकाळातील सेंटेन्सेस किंवा वाक्य पाहणार आहोत संस्कृतमधून, तेव्हा हे काळ हे किंवा धातू संरचना तुमच्या तुम्हाला लक्षात राहणार आहे. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.